नमस्कार, मी ऋषिकेश जोगदंडे तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा the times of पुसदच्या एका नवीन आणि विशेष अशा भागामध्ये तुमच्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. एका 23 ते 24 वर्ष तरुणावर 23 ते 24 वर्ष तरुणामार्फतच जीवघेणा चाकू हल्ला करण्यात आल्याची धक्कादायक घटना घडलेली आहे. आणि ही घटना आज दिनांक 15 ऑगस्ट 2025 रोजीच्या सकाळी अंदाजे 10:45 ते 11:15 वाजताच्या सुमारास पुसद शहर पोलीस स्टेशनच्या काही अंतरावर असलेल्या बालाजी वार्ड येथील श्री संतोषी माता मंदिर थेट समोर घडलेली आहे. आता घटनेची पार्श्वभूमी प्राथमिक अशी की आज दिनांक 15 ऑगस्ट 2025 रोजीच्या 10:45 ते 11:15 वाजताच्या सुमारास श्री संतोषी माता मंदिर समोर दोन तरुण हे एकमेकांसमोर भिडले आणि त्यापैकी एका तरुणाने त्याच्याजवळील धारदार शस्त्राने दुसऱ्या तरुणावर सपासप वार केले. हे वार तेथील उपस्थित व्यक्तींनी सांगितलेल्या प्राथमिक माहितीप्रमाणे दोन पोटामध्ये आणि 1 ते 2 पाठीवर अशी प्राथमिक माहिती आपल्याला तेथील उपस्थित लोकांमार्फत मिळालेली आहे. सदर घटना घडताच संपूर्ण परिसरामध्ये एकच खळबळ उडाली. सदर तरुण हा रक्ताच्या थारोळ्यामध्ये पडला होता. या घटनेची माहिती पुसद शहर पोलीस स्टेशन येथे होताच तात्काळ त्यांनी घटनास्थळ गाठून घटनास्थळाचा पंचनामा सुरू केला. पुसद शहर पोलीस स्टेशनचे ठाणेदार सेवानंद वानखेडेसह संपूर्ण पोलीस ताफा त्या ठिकाणी पोहोचला. नुकताच काहीच वेळापूर्वी पुसद उपविभागीय पोलीस अधिकारी हर्षवर्धन बिजे हे सुद्धा घटनास्थळी पोहोचले आणि त्यांच्यामार्फत सुद्धा घटनेचा तपास सुरू आहे. आता सदर घटना ही पूर्व वैमनस्यातून घडली असल्याची प्राथमिक माहिती आपल्याला मिळालेली आहे. ठोस माहिती अद्याप समोर आलेली नाही, परंतु एक धक्कादायक माहिती अजूनही अशी की ज्या व्यक्तीवर हा चाकू हल्ला करण्यात आला तो व्यक्ती नाजूक स्थितीमध्ये आहे, हेही महत्त्वाची बाब आहे. आता या घटनेसंबंधी जे व्यक्ती मारणारा होता आणि ज्याला मारलेले आहे या व्यक्तीचे नाव अद्याप कळू शकलेले नाही. ते सुद्धा लवकरच आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करू. त्याकरिता आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. बघत रहा the times of Pusad. धन्यवाद.